मित्रांनो, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपूर्ण Jalna जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला चटका लावून देणारी घटना घडली. संपूर्ण महाराष्ट्रात किंग ऑफ Jalna या नावाने सुप्रसिद्ध असणारे युवकांचे हृदयसम्राट कैलासवासी गजानन Gaju Bhau Taur यांची हत्या करण्यात आली. गजूभाऊंच्या जाण्याने युवा वर्गामध्ये मोठा आक्रोश आणि संताप तयार झालेला आहे आणि हाच आक्रोश गजूभाऊंचे समर्थक संपूर्ण जालन्यात दाखवत आहे. हो मित्रांनो, संपूर्ण Jalna जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने गजानन तौर यांचे जे समर्थक आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे, कॅन्डल मार्च आणि रॅलीचे आयोजन करत आहे. Gaju Bhau Taur तुम अमर रहो, जब तक सूरज चांद रहेगा गजानन तौर का नाम रहेगा, या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घोषणा आपल्याला या रॅल्यांमध्ये ऐकायला भेटतात. त्याचप्रमाणे Gaju Bhau Taur यांच्या हत्येची सी I D चौकशीची मागणी देखील युवा वर्गाकडनं केली जात आहे. Gaju Bhau Taur यांच्या जाण्याने संपूर्ण Jalna जिल्ह्यातील युवा वर्गामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे किंवा जे तळमळ निर्माण झालेले आहे, यावरूनच मैत्रीचा अनभिज्ञ सम्राट किंवा मैत्रीचा ध्रुव तारा म्हणजेच स्वर्गवासी गजानन Gaju Bhau Taur यात काही शंकाच नाही असं मला वाटतं. Gaju Bhau Taur यांना आपल्या Informative Ganaji या यूट्यूब चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली, तसेच संपूर्ण जालनावासियांकडनं भावपूर्ण आदरांजली.